नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आज प्रजासत्ताकाच्या पूर्वसंध्येला दोन बातम्या येऊन धडकल्या की राज्यात घाऊक भाडेवाढ, रिक्षा टॅक्सीच्या दरात तीन रुपयांनी वाढ व एस टी प्रवास पंधरा टक्क्यांनी महागला. तेव्हा आणि ही भाडेवाढीची बातमी आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, महाराष्ट्र सरकारला सर्वोच्च न्यायालयाचा सवाल, पैसे नाहीत असे कसे म्हणता? अशा महत्त्वाच्या ज्या जनतेने या सरकारला म्हणजे फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि आझाद अजित पवार साहेब यांच्या या यांना जे प्रचंड बहुमत दिलं आणि निवडून आल्याच्यानंतर महिन्याभराच्या कटकटी फटफटी आणि जे काही त्यांचे मंत्रिमंडळ उशीर होण्यासाठी जो लागला आणि एकदाचं मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि मंत्रिमंडळ आता कामकाज करणार, तर आता या ठिकाणी भाडेवाढ आपल्यासमोर त्यांनी करून ठेवलेले आहे. सामान्य माणसांचं वाहन म्हणजे एस टी, त्या एस टीमध्ये एस टीच्या भाड्यामध्ये वाढ आणि टॅक्सी रिक्षाच्या दरामध्ये पण वाढ. तर मायबाप सरकारने ज्यांनी प्रचंड मताने त्यांना निवडून आले त्यांनी आता आपल्यावर ही करवाढ केलेली आहे. दुसरं महत्त्वाचं, सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की जे पर्यावरण खातं आहे किंवा इथे नद्या प्रदूषित झालेल्या आहेत, ओढे नाले प्रदूषित झालेले आहेत, जमिनीतलं पाणी खराब झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं का जी आपण हवा घेतो ती हवा देखील प्रदूषित झालेली आहे. म्हणजे आणि या हवा कमीत कमी आता सध्या फक्त जी आपल्याला निसर्गाने जी हवा दिलेली आहे आणि निसर्गाने दिलेल्या हवेमध्ये जे ऑक्सिजन आहे त्या ऑक्सिजन आपलं जीवन आहे, तेव्हा त्या हवेवरच फक्त आता टॅक्स नाही, नंतर प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारने टॅक्स लावलेला आहे. म्हणजे माचीस माचीसची पेटी जर घेतली आपण छोटी, तरी जरी एक पैसा अर्धा पैसा सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होतो. म्हणजे प्रत्येक गोष्टी आपण कुठलीही गोष्ट खरेदी केली तर ॲटोमॅटिक त्याचा कर रूपाने सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा जमा होतो. फक्त आता हवेवरच टॅक्स नाही, परंतु ती हवा देखील प्रदूषित झालेली आहे आणि या गोष्टीची कोर्टाने दखल घेतलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली आहे. तेव्हा न्यायालयाला आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे आणि जनतेची आता न्यायालयावरच थोडीशी भिस्त आहे. तर न्यायालय असे म्हणते की की प्रदूषण प्रदूषण मुक्त महाराष्ट्र होण्यासाठी म्हणजे हवा शुद्ध मिळाली पाहिजे, पाणी शुद्ध मिळाले पाहिजे आणि पर्यावरणाच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने काही कायदे केलेले आहेत. तेव्हा या घनकचराच्या संदर्भामध्ये शासनाने कायदा केलेला आहे की घनकचऱ्याची विल्हेवाट लावली पाहिजे. म्हणजे महापालिका असतील किंवा ज्या संस्था आहेत त्यांनी त्या घनकचऱ्याची विल्हेवाट लावता लावत असताना कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होता कामा नये, हवा खराब होता कामा नये आणि त्यासाठी मोठे मोठे प्रकल्प उभा करून तो ओला कचरा सुका कचरा वेगळा करून तो समुद्रामध्ये किंवा नद्यामध्ये जाता त्याच्यावर प्रे प्रक्रिया करून त्याच्यापासून खत बनवायचं किंवा काही पदार्थ बनवायचे, अशा प्रकारची जी योजना आहे आणि जेणेकरून हवा दूषित होता कामा नये अशा प्रकारचा कायदा झालेला आहे. परंतु त्यासाठी पैशाची जरूरत आहे. तेव्हा सरकार त्या ठिकाणी न्यायालयात म्हणते की सध्या आमच्याकडे पैसा नाही. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सरकारला सवाल केला आहे, तुमच्याकडे पैसे नाही असं कसं म्हणता? मग तुम्हाला ज्या तुम्ही निवडणुकीच्या अगोदर ज्या वारंवार तुम्ही सरकारी पैशाने करोडो रुपयाच्या जाहिराती केल्या, पाण्याचे पानं भरू भरू जाहिराती केल्या आणि सर शेतकऱ्यांना आम्ही सवलती देऊ, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, अशा शेकडो प्रकारच्या ज्या घोषणा आपण केल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं की लाडकी बहीण योजना चालू केली. निवडणुकीच्या अगोदरच लाडक्या बहिणीच्या सरसकट पैसे टाकले. आता त्या लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीच्या देखील छावणी छानन्या चालू आहेत. तेव्हा निवडणूक जिंकण्यासाठी आपण वारेमाप घोषणा केल्या आणि त्यावेळेला पैसे म्हणजे महाराष्ट्र शासनावर अतोनात कर्ज आहे आणि महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाची तिजोरी एवढी भरलेली नाही नाही असे अर्थतज्ञ वारंवार सांगतात. तरी देखील अशा निवडून येण्यासाठी जे घोषणा केल्या आणि लाडकी बहिणी योजनेसारखे जे पैसे आपण महिलेच्या खात्यात टाकले, आता तर महिला खुश झाल्या, चांगली गोष्ट आहे, सामान्य स्त्रियांना त्याची खुशी होणार. परंतु आपल्या तिजोरीची काय अवस्था झालेली आहे आणि मग ही तिजोरी भर भरून काढण्यासाठी आता प्रक्रिया चालू झाली आहे भाडेवाढीची. ही पहिली झलक आहे एस टी एस टी सामान्य माणसावर पहिला फटका असतो. तेव्हा सामान्य माणसं जो गोरगरीब माणूस आहे, खेड्यातला शहरात खेड्यातला माणूस आहे, ग्रामीण भागातला माणूस आहे, तो एस टीने प्रवास करतो किंवा जो गरीब माणूस सामान्य माणूस तो टॅक्सीने किंवा रिक्षाने प्रवास करतो, त्यांच्यावर हा आपल्याला पहिला सरकारने आता फटका दिलेला आहे. तेव्हा ज्या मतदार बांधवांनी या सरकारला भरघोस मतदान केलं आहे त्यांनी आता आपले कर्माचे फळं भोगा, कारण आता यापुढे पुढील चार वर्ष सातत्याने काही ना काही भाडेवाढ होत राहणार आहेत. या चार वर्षामध्ये भा महाराष्ट्रामध्ये जे मोकळे भूखंड आहेत ते मोकळे भूखंड देखील त्यांच्या म्हणजे ते जवळच्या मोठ्या मोठ्या उद्योगपतींना विकले जातील. माळरान असतील आणि ते म्हणे जंगल जंगलामध्ये काही फक्त तिथं झाडं झुडपंच आहेत, तेव्हा ते देखील विकास त्याचा केला पाहिजे. आणि ती झाडं झुडपं जे आहेत आणि माळरान आहेत अशा जमिनी देखील विकल्या जातील, अशा प्रकारचा सुतोवाच या ठिकाणी ऐकायला मिळते. तेव्हा चार वर्षामध्ये अनेक गोष्टीला या जनतेला सामोरं जावं लागणार आहे. आणि एकदा चार वर्ष झाले का निवडणुका परत लागल्या की पुढच्या त्या शेवटच्या वर्षामध्ये मग परत बाकी आपल्याला सवलती देण्याचा भडीमार चालू होईल. त्याचप्रमाणे त्यावेळेला मोठ्या मोठ्या जाहिराती येतील आणि तेवढे करून मग त्या ठिकाणी हिंदू खतरे में आहे किंवा मुसलमानचा द्वेष आणि अशा अनेक कुलप्त्या काढून एक मानसिक वातावरण भक्तांच्या पुढे ठेवून मग आपले भक्त भक्तमंडळी त्याच त्याच पक्षाला निवडून देणार. तर अशा गोष्टी या ठिकाणी होत असतात. तेव्हा मत देणाऱ्यांची खरोखर कमाल आहे की त्याच त्याच माणसाला मतं देतात, पक्षच पाहतात. आणि भावनिक मुद्दा आहे, धार्मिक मुद्दा, धार्मिक वातावरण हे आपल्याला एवढं गुंतवलेलं आहे की दररोजच्या जीवनमरणाच्या प्रश्नाकडे मध्यमवर्गीय माणूस आणि गरीब माणूस पाहायला तयार नाही. आणि तिथं पक्ष न पाहता आणि हे न करता मतदारसंघामध्ये उभ्या असणाऱ्या चांगल्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. तर हे लोक करत नाहीत आणि त्याच त्याच माणसांना निवडून जातात. तेव्हा यापुढे देखील अशाच महागाईला आपल्याला सामोरं जावं लागेल. तेव्हा यापुढील मतदान करताना कृपया मतदारांनी भावनिक होऊ नये, तर त्या विभागात आपल्या मतदारसंघात जे माणसं उभी राहिलेत त्यातल्या त्यातल्या म्हणजे दगडापेक्षा वीटमळ म्हणून त्यातल्या त्यात एखाद्या चांगल्या माणसाला निवडून दिलं पाहिजे आणि त्या त्याच माणसांना मतदान देऊन आपण आपल्या पायावर आता धोंडा मारून घेतोय. कारण या ठिकाणी पहा, जे आमदार निवडून आले आलेले आहेत त्याच्यामधले एक चार पाच लोक सोडले, ते कम्युनिस्ट पार्टीचे निकोले आहेत, ते अंत अत्यंत गरीब माणूस आहे, फार त्याची कुणी चौकशी करा त्याच्या, तर ते माणूस गरीबच आहे. असे चार पाचच आमदार गरीब आहेत, नाही तर सगळे आमदार करोडपती आहेत. आता इथं महाराष्ट्रामध्ये ते जेव्हा निवडणुकीला उभे राहतात त्यावेळेला आणाभाका घेतात, आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी निवड निवडणूक आम्ही जनतेचे सेवक आहोत आणि मग आम्ही जनतेची सेवा करणार आहोत. अहो तुमच्याकडे एवढे करोडो रुपये आहेत, तुमची मुलं बाळं पण करोडपती आहेत, तुमच्या बायका करोडपती आहेत, मग तुम्ही जरा सरकारला दान करा ना, तुम्ही पगार घेऊ नका, तुम्ही भत्ते घेऊ नका. अहो एवढंच काय, निवडणुका अगदी मंत्रिपदासाठी किती ते महिनाभर त्यांचे साठे रोटं चाललं होतं आणि आता मंत्रिपद झाले तर कॅबिनवर धडाधड खर्च करायला लागले, आता बंगल्यांवर खर्च करायला लागले.
आणि पैशाचा उधळपट्टी चालू झाली. अरे बाबांनो, एखादाचा माय मायचा लाल एखादा पुढं आला आमदार आणि तो म्हटला की मी मला काय पगार नको, मी अशीच जनतेची सेवा करणार आहे, माझ्याकडे करोडो रुपये घरी आहेत, माझी मुलं बाळे चांगले कमवतात आणि ते माझी मुलं बाळं कुणी असतील ते घर चालवतील, पण मी आता अशी सेवा करणार आहे, तो मला कुठलाही पगार नको, मी अशीच जनता करण्यासाठी सेवा करणार आहे आणि हा जो माझा पगार आहे तो मुख्यमंत्री फंडामध्ये व शासनाला मी दान देतो. असा एखादा मायचा लाल आला तर तो जगामध्ये अमर होऊन जाईल, इतिहासामध्ये त्याचं नाव होईल, त्याचं इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नाव लिहिलं जाईल की अमक्या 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 आमदारांनी पाच वर्ष पगार घेतला नाही, त्यांनी फुकट काम जनतेची सेवा केली, तर त्याचं इतिहासात नाव कोरलं जाईल आणि त्याची री ओढून दुसरे चार दहा आमदार असे निर्माण होतील. तेव्हा जरा त्याग करा, कारण आपल्याकडे असंच आपण जे तुम्ही निवडणुकीच्यामध्ये तुम्ही तुमचं संपत्ती जाहीर केली त्याच्यामध्ये बहुसंख्याक आमदार हे अब्जाधीश आहेत, तेव्हा त्यांनी आता पगार घेऊ नयेत आणि तुम्हाला जनतेची सेवा करायची तर तुम्ही जरा हे सगळे तुम्ही पगार तुमचे भत्ते हे सगळे घेऊ नका आणि ते सरकारमध्ये दान ध्यान द्या, म्हणजे जेणेकरून थोडं तरी आमच्या गरीब जनतेवर सामान्य मध्यमवर्गीयावर कर मोठ्या प्रमाणात लादले जाणार नाहीत. तेव्हा या ठिकाणी मतदार ज्यांनी भरस भरमसाठ मतं दिली या सरकारला, त्या जनतेने आता विचार करावा की या पुढील काळामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या महागाईला तोंड द्यावं लागणार आहे. तेव्हा या ठिकाणी सामान्य जणांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा सामान्य जणांची जी तक्रार आहे आणि जो कर्जबाजारी झालेला आहे कर्जाच्या रूपाने सगळ्या गोष्टींनी, जो मध्यमवर्गीय आहे किंवा गरीब माणूस आहे आणि जो या एस टीने प्रवास करतो, रिक्षाने प्रवास करतो, त्यांना बाकी आता या महागाईला सामोरं जावं लागणार आहे. तेव्हा या पुढील काळात देखील सरकारी जमिनी, सरकारी ज्या थोडेफार जमिनी शिल्लक आहेत भूखंड, ते देखील विकले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा या पुढील काळामध्ये आता जनतेने मतदान करताना थोडं व्यवस्थित मतदान करावं, कारण या ठिकाणी विरोधी पक्ष आता शिल्लकच राहिला नाही, म्हणजे विरोधी पक्ष पूर्ण ते आता बावरलेले आहेत आणि विरोधी पक्ष एवढा स्ट्रॉंग नसल्यामुळे आता चार वर्ष हे स हे असणारे सरकार आता आपल्याला, कारण आता सरकार चालवणारच कसं, जर सरकार आता चालवणार कसं ते, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये पैसेच नाहीत आणि लाडक्या बहिणीला तर पैसे त्यांना देणंच आहे आणि शेतकऱ्यांना पण काही प्रमाणात त्यांनीच्या त्यांनी जे घोषणा केल्यात त्या त्यांची अंमलबजावणी करावं लागणार आहे. तेव्हा आणि आता एक सातवे कमिशन आठवं कमिशन येणार, कामगारांचे पगार त्याचे डी ए हे द्यावंच लागणार आहेत आणि मग पैसा येणार कुठून? कामगारांना तर जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना वर्षात दोन डी डी असतो, मा महागाई भत्ता तो त्यांना द्यावाच लागतो किंवा त्यांचे पगार द्यावे लागतात आणि ते पगार वाढतानाच ती अर्धी तिजोरी खाली होते. तेव्हा सरकारमध्ये पैसा येणार कुठून? मग अशा छोटे झटका हा म्हणजे हा थोडासा सौम्य झटका आहे. आणखी यापुढे देखील महागाईचे मोठे मोठे झटके आपल्याला मिळू शकतात. या ठिकाणी आपण एक प्रकाश आंबेडकर साहेबांची मुलाखत आता आपण पाहिली, तर प्रकाश आंबेडकर म्हणतात की त्यांचं ज्या वेळेला बायपास म्हणजे त्यांची सर्जरी झाली होती, ऑपरेशन झालं होतं पुण्यामध्ये, त्यावेळेला तिथे एकनाथ शिंदे साहेब त्यांना भेटायला गेले होते. तेव्हा ते म्हणाले प्रकाशरावजी की ते एकनाथ शिंदे साहेबांना म्हणाले, अहो तुम्ही ते एस टी महामंडळ दो एस टी महामंडळ तोट्यामध्ये चाललं आहे आणि तुम्ही महिलांना अर्धे तिकीट सवलत देताय. तर त्यावेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांना एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, अहो प्रकाशजी, उलट एस टी महामंडळ आता प्रॉफिटमध्ये यायला लागलेलं आहे, कारण ए महिलांना आपण अर्धी तिकीट दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला आता प्रवास करू लागल्या आहेत आणि त्याच्यामुळे एस टी महामंडळाचं उत्पादन वाढलं आहे, असं एकनाथ शिंदे म्हण एकनाथ शिंदे साहेब प्रकाश आंबेडकर म्हणाले आणि तशा पेपरला पण बातम्या आहेत. मग आता जर एस टी महामंडळ प्रॉफिटमध्ये असेल, एकनाथ शिंदे सांगतात, तर मग आता एस टी म एस टी महा एस टीनी एस टीचे तिकीट तिकीट कशासाठी वाढवलं? मग आताचे एकनाथ शिंदे साहेब खरं बोलतात की फडणवीस साहेब क क खरं बोलतात की खोटं बोलतात, हे आता जनतेने विचार करण्याची गरज आहे. तेव्हा या ठिकाणी मी एवढंच बोलून एक जनतेच्या मनातल्या भावना मी आपल्यासमोर व्यक्त करतो आहे. तेव्हा हा चॅनल जर आपल्याला आवडला असेल आणि माझा म्हणजे YouTube channel Sameer Kranti YouTube YouTube channel आहे आणि सामान्य जणांच्या ज्या व्यथा आहेत त्या आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तेव्हा या ठिकाणी या व्हिडिओला आपण लाईक करा, तसंच या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा व आपल्याला आवडल्यास आपण इतरांना देखील हा हा व्हिडिओ शेअर करा. तेव्हा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.